जेजुरी नगर परिषद निवडणूक 2025 नगराध्यक्ष पदासाठी दोन अर्ज तर नगरसेवक पदासाठी 42 उमेदवारांची एंट्री. जेजुरी नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर आज अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला मोठी गती मिळाली. नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे सचिन सोनवणे आणि भाजपचेच रवींद्र जोशी यांनी आपले अर्ज दाखल करत स्पर्धेला नवीन रंग दिला आहे. एकाच पक्षातील दोघांनी अर्ज दाखल केल्याने स्थानिक पातळीवर चर्चांना उधाण आलं आहे. मात्र या दरम्यान नगरसेवक पदासाठी विविध वॉर्डमधून एकूण 42 अर्ज दाखल झाले असून बहुतेक प्रभागामध्ये बहुपक्षीय आणि अपक्षांची लढत रंगणार हे स्पष्ट झालेले आहे. आज दिनांक 17 नोव्हेंबर रोजी दाखल झालेल्या अर्जांपैकी वॉर्ड क्रमांक 10 बी ब मधून नीता शिवाजी जगताप अपक्ष, सचिन अनिल मोरे भाजप, वॉर्ड क्रमांक 4 ब मधून प्रीतम सुशांत बारसुडे भाजप या पक्षातून, वॉर्ड क्रमांक 8 अ मधून सचिन बाळासाहेब कुंभार भाजप पक्षातून, तर रमेश वसंत लेंडे राष्ट्रवादी आणि अपक्ष पक्षातून, दस्तगीर मुलानी अपक्ष, प्रतीक लडकत अपक्ष, हमजा दस्तगीर मुलानी अपक्ष, वॉर्ड क्रमांक 6 ब मधून गणेश रोहिदास माळवतकर भाजप पक्षातून, गणेश निकुडे राष्ट्रवादी पक्षातून, जयदीप भापकर भाजपमधून, अमोल सातभाई भाजपमधून, मनीष निकुडे अपक्ष. त्यासोबतच 10 ए वॉर्डमधून अमृता दोडके राष्ट्रवादी, योगिता देवेंद्र दोडके राष्ट्रवादी, निशा ओंकार दोडके राष्ट्रवादी, काजल दोडके भाजप, सुंदर घाडगे भाजप. वॉर्ड क्रमांक 3 बी मधून सागर दरेकर राष्ट्रवादी, मनोज दरेकर अपक्ष, रोमन संदीप बाबासो शिवसेना, विक्रम माळवदकर भाजप, अमृता भोसले शिवसेना शिंदे गट. वॉर्ड क्रमांक 8 ब मधून मंगल पवार भाजप, अमृता भोसले अपक्ष, स्नेहल वास्कर राष्ट्रवादी, अलका हेमंत शिंदे भाजप पक्षातून, मंदा बयास राष्ट्रवादी या पक्षातून. त्यासोबतच वॉर्ड क्रमांक 2 ब मधून स्वप्नील हरपळे राष्ट्रवादी, 2 ब मधूनच संगीता चांदेकर शिवसेना, 2 ब मधून जाफर मेहबूब सय्यद काँग्रेस या पक्षाकडून, वॉर्ड क्रमांक 7 ब मधून कुमार गावडे भाजप, वॉर्ड क्रमांक 5 पुरुषोत्तम कुदळे अपक्ष, वॉर्ड क्रमांक 4 ए मधून सागर गजाकस अपक्ष, वॉर्ड क्रमांक 6 वीणा हेमंत सोनवणे भाजप या पक्षातून, वॉर्ड क्रमांक 3 ए वीणा हेमंत सोनवणे भाजप दुसरा अर्ज, वॉर्ड क्रमांक 1 बी मधून गणेश भोसले, शिंदे गट. या संपूर्ण राजकीय वातावरणात चुरस वाढलेली आहे. एकाच वॉर्डमधून अनेक पक्षांचे आणि अपक्षांचे अर्ज आल्याने बहुतेक प्रभागामधील तिरंगी किंवा चौरंगी लढत होण्याची चिन्हे दिसत आहेत. राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना शिंदे गट किंवा उबाठा आणि काँग्रेस सोबत अनेक अपक्षांनीही आपली दमदार उपस्थिती दाखवलेली आहे. आज नगराध्यक्षपदासाठी दोन भाजप उमेदवारांचे अर्ज आले, मात्र अंतिम निवड ही सचिन सोनवणे यांची होणार यावर संजय जगताप यांनी स्पष्ट केले आहे. आता यापुढील पुढील टप्पा म्हणजे नामांकन छाननी, अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख, त्यानंतर अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर होईल. त्यानंतर जेजुरीत वातावरण आणखी तापणार हे नक्की आहे. आणखीन अपडेटसाठी आमच्या सोबत जोडलेलं राहा. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.